सोपानराव पंच्याहत्तर वर्षाचे होते आणि वयोमानानुसार आता ते रिटायर्ड झालेले होते. वयोमानानुसार त्यांची तब्येत कायमच कुरबुरी चालू होती. सुरेखाताई त्यांची काळजी घेत होत्या. सुरेखाताई सोपानरावांना दोन मुले होती, एक किशोर आणि दुसरा संदीप. दोन्ही मुलं त्यांची चांगल्या ठिकाणी जॉबला होती. आज रविवार असल्यामुळे त्यांची दोन्ही मुलं घरी होती. सोपानरावची तब्येत खराब असल्यामुळे सुरेखाताई आपल्या मोठ्या मुलाला म्हणाल्या, किशोर बाळा, बघ ना, तुझ्या बाबाची तब्येत दोन दिवसापासून बरी नाही. आपल्याला त्यांना डॉक्टराकडे घेऊन जावे लागेल. सुरेखाताई आपल्या मोठ्या मुलाला किशोरला म्हणाल्या, जो ऑफिसच्या कामात व्यस्त होता. किशोर आईचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे करत होता. काही वेळ सुरेखाताई तिथेच किशोरकडे आशेने पाहत उभ्या राहिल्या, पण त्याने काहीच उत्तर दिले नाही. सुरेखाताई पुन्हा त्याला बोलणार तेवढ्यात किशोरची बायको गीता बाहेर आली आणि म्हणाली, आई, तुम्हाला दिसत नाही का ते ऑफिसचे काम करत आहेत? तुमच्या तक्रारी तर दिवसभर संपतच नाहीत. आता त्यांनी ऑफिसचे काम करावे की तुम्हा दोघांकडे लक्ष द्यावे? आपल्या मोठ्या सुनेचे कडवट बोलणे ऐकून सुरेखाताई तिथून निघून गेल्या आणि त्यांनी आपल्या धाकट्या मुलाचा संदीपच्या खोलीचा दरवाजा वाजवला. तेव्हा धाकटी सून मीनाक्षी बाहेर आली आणि म्हणाली, आई, अहो एवढ्या मोठ्याने दरवाजा का वाजवत आहात? यांना आराम करण्यासाठी रविवारची एकच सुट्टी मिळते आणि त्या दिवशीही तुम्ही निवांत झोपू देत नाही. सासू म्हणाली, ते सर्व ठीक आहे सुनबाई, पण माझे तुमच्याकडे महत्वाचे काम नसते तर मी इथे आले नसते. अगं, तुझ्या बाबाची तब्येत ठीक नाही आणि त्यांना दवाखान्यात घेऊन जायचे आहे आणि हे संदीपच्या कानावर घालायचे आहे. लगेच मीनाक्षी म्हणाली, पण आई, तुम्ही हे दादांना देखील बोलू शकता ना? तुम्ही विसरला का मागच्या वेळेस बाबांना हॉस्पिटलमध्ये संदीप तर घेऊन गेले होते आणि तुम्हाला ठाऊक आहे ना डॉक्टराची फी किती जास्त आहे आणि वरून ते वेगळ्या टेस्ट करायला सांगतात, मग त्यांना औषधांचा खर्च असतो तो वेगळाच. सारखे आमच्याकडे पैसे खर्च करायला आमच्याकडे पैशाचे झाड आहे का? असे बोलून धाकट्या सुनेने सासूच्या तोंडावर दरवाजा बंद केला. आपल्या मुलाच्या हिस्साचे उत्तर दोन्ही दोन्ही सुनांनी दिले, त्यामुळे सुरेखाताई स्वतःला लाचार समजत होत्या. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले. डोळ्यात आलेले पाणी साडीच्या पदराने पुसत त्या आपल्या खोलीत निघून गेल्या, जिथे त्यांचे पती सोपानराव झोपले होते.
सुरेखाताई आपल्या पतीकडे पाहून रडायला लागल्या तेव्हा सोपानराव जागे झाले आणि आपल्या पत्नीला म्हणाले, काय झाले सुरेखा, तू रडत का आहेस? सुरेखाताई म्हणाल्या, काही नाही, मला तुमची खूप काळजी वाटते. सोपानराव म्हणाले, तू मुलांना सांगितलं का मला डॉक्टरकडे घेऊन जाण्याबद्दल? सोपानराव खूप आशेने सुरेखाताईकडे पाहू लागले. मग आपले दुःख लपवत चेहऱ्यावर खोटे हसू आणत सुरेखाताई म्हणाल्या, आठवडाभर काम करून आपली मुले थकून जातात, त्यामुळे मी त्यांना काहीही बोलले नाही. चला, मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. सोपानराव म्हणाले, अगं सुरेखा, मी तुला काय सांगू का, तुला अजिबात खोटं बोलता येत नाही. एवढी वर्ष तुझ्या बरोबर राहिलो आहे, त्यामुळे मला तुझा चेहरा व्यवस्थित वाचता येतो. मला चांगलेच ठाऊक आहे तुझ्या दोन्ही मुलांनी तुला काय उत्तर दिले असेल. जाऊ दे, त्यांच्या संसारात आपली लुडबुड कशाला. शेवटी माणसाचे जेवढे आयुष्य असते तो तेवढेच जगतो. सुरेखाताई म्हणाल्या, अरे च्या, तुम्ही असे का बोलत आहात, मी आहे ना. असे म्हणत सुरेखाताईंनी आपल्या पतीला आधार देऊन उठवले आणि बाजूच्या रिक्षावाल्याला बोलवून सोपानरावांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या. तिथे गेल्यावर डॉक्टरांनी एका गंभीर आजाराचा संशय व्यक्त करत त्यांना मुंबईतील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यास सांगितले. उदास चेहऱ्याने सुरेखाताई आणि सोपानराव घरी परत आले. रात्रीच्या वेळी सोपानराव तर झोपले, पण सुरेखाताईच्या डोळ्यातून झोप गायब झाली होती. त्या विचार करत होत्या की ह्या वयात शरीर साथ देत नाही तर मुले सुद्धा कशी दूर होतात. आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांची जरा सुद्धा काळजी घेत नाहीत. आई वडील तर असे काही त्यांना नकोसे वाटतात. जेव्हा आमची सारी जमापुंजी आम्ही मुलाच्या शिक्षणावर आणि त्यांच्या करिअरवर बनवण्यासाठी खर्च करतो, तेव्हा अजिबात हा विचार केला नव्हता की एके दिवशी आमच्यावर अशी वेळ येईल की आम्हाला दोन्ही मुलाकडे पैशासाठी हात पसरावे लागतील. ज्या माणसाने आपली सारी संपत्ती मुलांच्या नावे केली, आज त्याच माणसावर उपचार करण्यासाठी त्यांच्या मुलांकडे पैसे नाहीत. जर मुलांनाच आई वडिलांची काळजी नाही तर मग सुनांकडून तरी काय अपेक्षा ठेवणार? आता नवऱ्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवण्यासाठी पैसे कुठून आणायचे हा विचार करून करून सुरेखाताई काळजीत पडल्या. मध्यरात्री झाली होती जेव्हा सुरेखाताईची नजर सोपानरावांकडे गेली तेव्हा त्या घाबरल्या, कारण ते जोरजोरात श्वास घेत होते. सुरेखाताई त्यांच्याकडे गेल्या आणि घाबरून म्हणाल्या, अहो काय होतंय तुम्हाला? पण ते बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. सुरेखाताई पटकन आपल्या मुलांकडे गेल्या आणि दोघांनाही खोलीचा दरवाजा वाजवू लागल्या. जोरजोरात मुलांना आवाज देऊ लागल्या की दरवाजा उघडा, तुमच्या बाबांना काय झाले आहे बघा.
मुलांनी दरवाजा उघडला. ते सर्व बाबांकडे आले, पण तोपर्यंत इकडे काही करण्याआधी सोपानराव हे जग सोडून गेले होते. सुरेखाताईवर दुःखाचा डोंगर कोसळला. त्या खूप रडायला लागल्या. मुलांनी आईला धीर दिला. काही वेळाने सोपानरावांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. आता सुरेखाताई खऱ्या अर्थाने एकट्या पडल्या. पण पुढे त्यांच्या नशिबात काही वेगळेच लिहून ठेवले होते. येणाऱ्या काही दिवसात त्यांना काय काय पाहावे लागेल याची त्यांनी कल्पना सुद्धा केली नव्हती. सोपानरावाचा तेरावा झाल्यानंतर दोन्ही भावांमध्ये भांडणे होऊ लागली. भांडणे एवढी विकोपाला गेली की की त्यांना घराची वाटणी करावी लागली. घर चार खोल्यांचे होते, त्यामुळे दोन्ही सुनांनी आपल्यासाठी दोन दोन घेतल्या आणि सुरेखाताईचे सामान एका छोट्याशा स्टोअर रूममध्ये शिफ्ट केले. मुलांचे असे म्हणणे होते की आता बाबा ह्या जगात नाही तर मग आईला एकटीसाठी एवढ्या मोठ्या खोलीची काय गरज आहे? आई तर स्टोअर रूममध्येही राहू शकते. सुरेखाताई विचार करून हैराण झाल्या की कसे त्यांच्या मुलांनी त्यांना पतीच्या मृत्यूनंतर वाळीत टाकले आहे. पण त्यांना ठाऊक नव्हते की ही तर एक सुरुवात होती. आता सुरेखाताईचा आपल्या स्वयंपाक खोलीवर देखील अधिकार राहिला नव्हता, कारण त्यांच्या सुनांनी स्वयंपाकघराची देखील वाटणी केली होती. सुरेखाताईचे जेवण सुद्धा सुनांच्या मर्जीनं होते. दोन्ही सुनांच्या स्वयंपाक खोलीत सुरेखाताईंना जाण्यास प्रतिबंध होता. त्या दोघींवर सासूच्या खाण्यापिण्याच्या सामान भार असावा या गोष्टीला ध्यानात ठेवून दोघी सुरेखाताईंच्या तीन वेळेच्या जेवणाला दोन वेळेच्या जेवणात बदलले. सकाळचा चहा आणि नाश्ता छोटी सून देईल आणि संध्याकाळचा चहा आणि रात्रीचे जेवण मोठी सून द्यायची. बिचारा सुरेखाताई मन मारून कशातरी दिवस काढत होत्या. हळूहळू दिवस सरकत होते. सुरेखाताई पूर्वीपेक्षा आणखी म्हाताऱ्या आणि कमजोर झाल्या होत्या. पण कमजोर होऊनही त्या रोज नित्यनेमाने मंदिरात जायच्या. आज जेव्हा सुरेखाताई मंदिरातून घरी परत आल्या तेव्हा आपल्या पतीच्या फोटोसमोर बसून त्या मागचे दिवस आठवू लागल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तेव्हा त्यांची धाकटी सून आली आणि म्हणाली, हे घ्या, जेवण ठेवले आहे, जेवून घ्या. जेवणाच्या ताटामध्ये दोन शिळ्या चपात्या आणि पाण्याच्या सारखी पातळ डाळीची आमटी होती. कालच्या घडलेल्या गोष्टीमुळे त्यांची भूक आधीच मेली होती, परंतु तरीही सुरेखाताईंनी एक वेळ जेवणाकडे नजर उचलून पाहिले तर त्यांची होती ती भूकही मरून गेली. आता कालचीच गोष्ट होती. धाकट्या सुनेच्या स्वयंपाक खोलीतून खूप चांगला खमंग वास येत होता. तेव्हा त्यांना समजले की सून नाजूक तुपाचा शिरा बनवत आहे, जो त्यांना खूप आवडतो.
पण त्या शिरा मागू शकत नव्हत्या. खरे तर लहान मुले आणि म्हातारी माणसे एकसारखीच असतात. जेव्हा त्यांची धाकटी सून त्यांच्यासाठी चहा घेऊन आली होती तेव्हा त्यांनी लाज सोडून शेवटी त्यांना विचारले की, सूनबाई, आज तू शिरा बनवला आहेस का? जर शिल्लक असेल तर मलाही थोडा दे. एवढेच बोलण्याचा उशीर की सूनबाई मोठ्या आवाजात म्हणाली, अरे देवा, म्हणजे दिवसभर तुमचे लक्ष स्वयंपाकघरात काय काय बनते जाते यावरच असते का? आता तुम्ही म्हातारे झाला आहात, त्यामुळे म्हाताऱ्यापणात फक्त देवाचे नामस्मरण करा. हे बघा, माझ्या मुलासाठी थोडा शिरा बनवला होता. तुम्ही आजी असून आपल्या नातवंडाच्या जेवणावर नजर ठेवून असता याचेच मला आश्चर्य वाटते. सुनबाईचे हे असे बोलले ऐकून सुरेखाताईच्या काळजावर वारच झाल्यासारखे झाले. खरे आज अपमानाची हद्द झाली होती. सुनेच्या तोंडून मनाला लागील असे शब्द ऐकल्यानंतर तिने बोललेले एक एक शब्द त्यांच्या मनावर आघात करू लागले. धाकटी तर धाकटी, मोठी सून सुद्धा त्यांना बरेच ऐकवायची. नेहमी जेवण सुद्धा त्यांना उशिरा द्यायचे, त्यामुळे त्यांना जेवणाची वाट बघत बसावे लागायचे. तोपर्यंत त्या उपाशीच असायच्या. एकदा त्यांना भूक सहन झाली नाही म्हणून त्यांनी देवासमोर ठेवलेला प्रसाद खाल्ला. प्रसाद खाताना त्यांच्या मोठ्या सुनेने पाहिले आणि म्हणाली, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे सासूबाई, तुम्ही जर प्रसाद सुद्धा चोरी करून खात आहात आणि कोणास ठाऊक दिवसभर आमच्या मागे काय काय खात असाल. आज मी पाहिले म्हणून मला तर माहीत झाले. एवढा अपमान झाल्यानंतर सुरेखाताई जोर जोरात रडायला लागल्या, पण त्यांना समजत नव्हते की अखेर जावे कुठे जावे, कारण काहीही झाले तरी त्यांना मुले आणि सुनांबरोबर राहिल्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. सुना सुरेखाताई स्वयंपाकघरात येऊन देत नव्हत्या, पण दोघींच्या घरातील वरवरची सर्व कामे त्यांच्याकडूनच करून घ्यायच्या. झाडू, फरशी, भांडी तसेच भाज्या निवडून घेणे, कपडे वाळवत घालणे एवढी कामे करून सुरेखाताई खूप थकून जायच्या, पण तरीही त्यांना आपल्या सुनेचे बोलणे खावेच लागत होते. कधी कधी त्यांना असे वाटत होते की माझ्या एवढे खराब नशीब कोणाचेच नसेल. मुले तर माझ्याशी काही देणं घेणं नाही नसल्याप्रमाणेच वागत आहेत. एकही मुलाने आजपर्यंत मला माझ्या खोलीत येऊन विचारले नाही, आई तू कशी आहेस, तुला काय हवे आहे. त्यांचे काय, ते दोघे सकाळी लवकर उठून कामावर जातात आणि रात्री उशिराने घरी येतात. दोघांपैकी एकाला सुद्धा आईची काळजी नाही. बहुतेक म्हाताऱ्यापणात हे सर्व पाहायचे होते म्हणूनच देवाने मला जिवंत ठेवले. लहानपणी ज्या आईला मुले नजरेसमोरून दूर जाऊन देत नव्हते, आज त्याच आईची विचारपूस करणे तर दूर, पण त्यांना आईकडे पाहावे देखील नजरेत वाटत नाही.
आईची अवस्था घरात पडलेल्या जुन्या सामानाप्रमाणे होती, ज्याची कोणालाही कदर नाही. एके दिवशी नेहमीप्रमाणे जेव्हा सुरेखाताई मंदिरात गेल्या तेव्हा देवासमोर हात जोडून रडायला लागल्या. त्यांनी देवासमोर प्रार्थना केली, हे देवा, माझ्या सुनांना सद्बुद्धी दे. त्याच दिवशी योगायोगाने सुरेखाताईंना त्यांची बालपणीची मैत्रीण निर्मला भेटली. ती मंदिरामध्ये आली होती. सुरेखाताईंना पाहताच तिने आपल्या मैत्रिणीला ओळखले, पण तिला रडताना पाहून निर्मलाजीला खूप वाईट वाटले. जेव्हा सुरेखाताईने दर्शन घेऊन मंदिराच्या पायऱ्या उतरायला लागल्या तेव्हा निर्मलाने आवाज दिला आणि म्हणाल्या, सुरेखा, तू मला ओळखले नाहीस? कशी ओळखेल ग, ह्या चेहऱ्यावर एवढ्या सुरकुत्या पडल्या आहेत की आता माझा चेहरा पूर्वीसारखा राहिला नाही. तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, असं नाही ग, मी तुला कशी विसरू? निर्मला खूप दिवसापासून भेटली, पण बालपणीच्या आठवणी अजून ताज्या आहेत. त्यापुढे म्हणाल्या, पण तू तर परदेशात तुझ्या मुलाकडे गेली होतीस ना? तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या, अगं सुरेखा, काय सांगू तुला, माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर माझ्या मुलाने मला त्यांच्यासोबत परदेशात नेले होते, पण तिथे परदेशात आपलेपणा कुठे असतो? मग काय, एक महिन्यात परत माझ्या घरी आले. मी एकटीच राहते, त्यामुळे मनाच्या शांतीसाठी मंदिरात येत असते. आपल्या मैत्रिणीच्या चेहऱ्याकडे पाहत निर्मलाजी म्हणाल्या, सुरेखा, एक बोलू का? तुला भेटून आज खूप छान वाटले, पण तुझा उदास चेहरा पाहून मला असे वाटते की तुला काहीतरी दुःख आहे. काय झाले मला सांगशील का? निर्मलाजीने विचारले. तेव्हा सुरेखाताईच्या मनामध्ये लपलेले दुःख त्यांच्या डोळ्यातील पाण्याबरोबर बाहेर आले. आपल्या जिवलग मैत्रिणीला भेटल्यावर सुरेखाताई आपले दुःख लपवू शकल्या नाहीत. त्या आपल्या मैत्रिणीच्या गळ्यात पडल्या आणि खूप रडायला लागल्या. त्यांनी निर्मलाला आपली सर्व हकीकत सांगितली. निर्मलाजींनी सुरेखाताईचे सर्व बोलणे लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाल्या, सुरेखा, तू काही काळजी करू नकोस. प्रत्येक समस्याचे काही ना काहीतरी सोल्युशन नक्की असते. असे बोलताना सुरेखाताई आश्चर्याने आपल्या मैत्रिणीकडे पाहू लागल्या. तेव्हा निर्मला मैत्रिणीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या, सुरेखा, माझ्याकडे तुझ्या समस्येचे सोल्युशन आहे. तेव्हा निर्मलाजीने आपल्या मैत्रिणीच्या कानामध्ये एक आयडिया सांगितली आणि म्हणाल्या की सीधी उंगली से नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करना चाहिए. आपल्या मैत्रिणीची आयडिया ऐकून सुरेखाताईच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक आली, पण काही वेळातच उदास चेहरा घेऊन म्हणाल्या, पण हे शक्य नाही.
मला तर भीती वाटत आहे की उगाच काहीतरी झाले तर काय करायचे. माझी सध्या जी अवस्था आहे त्याच अवस्थेला मी स्वीकारायचे ठरवले आहे. निर्मलाजी म्हणाल्या, सुरेखा, मी असताना तुला काहीही काळजी करायची गरज नाही. त्यापुढे म्हणाल्या, आपण उद्याच ह्या योजनेला सुरू करूया. आपल्या मैत्रिणीचे बोलणे ऐकून सुरेखाताईच्या मनामध्ये थोडीशी आशा जागृत झाली, पण त्यांच्या डोळ्यात अनेक प्रश्नांनी थैमान घातले होते. उत्सुकता आणि भीती असे दोन्ही भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा सुरेखाताईची दोन्ही मुले ऑफिसला निघून गेली तेव्हा काही वेळाने दरवाजाची बेल वाजली. कोण आले आहे हे पाहण्यासाठी सुरेखाताईची मोठी सून गेली. तेव्हा तिने पाहिले की एक वृद्ध स्त्री हातात पेटी घेऊन दारात उभी होती. गीता तिला म्हणाली, तुम्हाला कोणाला भेटायचे आहे? अगं सुनबाई, मी तुझ्या सासूची मावस बहीण आहे, म्हणजे तुझी मावस सासू. तू मला ओळखले नाहीस, पण मी तुला ओळखले आहे. तू सुरेखाची सून आहेस ना? त्याचवेळी सुरेखाताई सुद्धा बाहेर आल्या आणि आपल्या मैत्रिणीला मावस बहीण म्हणून पाहिले. तिच्या गळ्यात पडल्या. सुरेखाताई त्यांना घेऊन घरामध्ये आल्या आणि आपल्या सुनांना ही माझी बहीण आहे असे बोलून बहिणीची ओळख करून दिली. सुरेखाताईने निर्मलाजींना विचारले, अगं निर्मला, तू इथे म्हणजे भारतात कधी आलीस? अगं सुरेखा, मी तर परदेशातून काही दिवसापूर्वीच आले. एकच तर माझी बहीण आहे जिला मी एवढ्या वर्षातून आता भेटत आहे. सुरेखा, मी खास तुला भेटायला आले आहे. भाऊजी गेले तेव्हा मी तुझे सांत्वन करायला सुद्धा येऊ शकले नाही. त्यामुळे मी विचार केला की आपल्या लाडक्या बहिणीला सुरेखाला तरी भेटून यावे. दोन्ही सुना खूप दंग होऊन आपल्या मावस सासूला पाहत होत्या, कारण त्यांनी आजपर्यंत तिला कधीच पाहिले नव्हते. तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, सुनबाई, तुमच्या मावस सासूला काहीतरी चहा पाणी वगैरे घेऊन या. सुरेखाताई असे बोलतच त्यांच्या दोघी सुना रागारागाने त्यांच्याकडे पाहू लागल्या, पण त्या दोघीपैकी एकीने सुद्धा स्वयंपाक खोलीत जाऊन चहा बनवण्याचे कष्ट घेतले नाही. तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या, तुला तर ठाऊकच आहे ना सुरेखा, आपले नाते सख्या बहिणीपेक्षा अतूट आहे आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी भेट म्हणून काहीतरी घेऊन आलेली आहे. तेव्हा निर्मलाताईंनी आपली पेटी सुरेखाताईंकडे सरकवली. कालच दोघी मैत्रिणी जे काही ठरवले होते त्यानुसार सुरेखाताई म्हणाल्या, तू मला भेटायला आली म्हणून मला खूप आनंद झाला आहे.
पण तू माझ्यासाठी भेट घेऊन आली आहेस हे मला काही पटले नाही. तेव्हा निर्मलाजी म्हणाल्या, अगं बहिणीकडून भेट घेणार नाही याला काय अर्थ आहे का? दोघी सुना एकमेकीकडे पाहत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, मला आजही तो दिवस आठवतो जेव्हा आमचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला होता आणि तेव्हा यांना खूप कर्ज झाले होते. कर्ज एवढे वाढले की मला माझे दागिने सुद्धा गहाण ठेवावे लागले होते. उदरनिर्वाहासाठी गरजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते. आणि अशा संकटाच्या समयी तू आणि भाऊजींनी आमची किती मदत केली होती आणि तुझ्या त्या उपकाराला मी कशी विसरू शकते. तुझ्या आशीर्वादामुळेच तिकडे परदेशात माझ्या मुलाचा बिझनेस एवढा छान चालू आहे की त्याच्याकडे आता पैशाची काहीच कमी नाही. दरमहा लाखो रुपये कमवतो. सुरेखा, तुझे उपकार मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. पण माझी ही भेट स्वीकार कर. अगं तुझ्या उपकारापुढे माझी ही भेट काहीच नाही. काही वेळाने निर्मलाजी सुनेकडे पाहत म्हणाल्या, मला तर ठाऊक आहे की तुझी मुले आणि सुना खूप चांगल्या आहेत. किती प्रेमाने वागवतात तुझ्याबरोबर आणि तुझ्या तब्येतीवरून दिसत आहे की दोन्ही सुना तुझ्या छान सांभाळत आहेत. म्हणून सुरेखाताई म्हणाल्या, अगं निर्मला, मला एक सांग, तू भेट म्हणून त्या पेटीत असे काय आणले आहे? निर्मला म्हणाली, ह्या पेटीमध्ये माझे खानदानी दागिने आहेत आणि मला वाटते की माझ्या या खानदानी दागेवर जर कोणाचा हक्क असेल तर तो तुझाच आहे आणि आता तू हे घेण्यास नकार देऊ नकोस. आपल्या मोठ्या बहिणीचे प्रेम समजून हे दागिने ठेवून घे आणि ही, ही पेटीची चावी आहे, तुझ्याकडे सांभाळून ठेव. अजूनही सुरेखा ताईंच्या दोन्ही सुनांनी सासूंनी सांगूनही घरी आलेल्या पाहुण्यांना पाणी देखील विचारले नव्हते. पण ती दागिन्याची पेटी पाहून दोघेही आपल्या किचनकडे धावत गेल्या. मोठ्या सुनेने पटकन गॅसवरती चहा करायला ठेवला आणि धाकटी सून डब्यातील ड्रायफ्रूट एका प्लेटमध्ये काढून मावस सासू समोर हजर झाल्या. त्या दोघींमध्ये मावशीची सेवा करण्यासाठी जणू स्पर्धाच लागली होती. एकीने चहासोबत भाजी बनवून घेऊन आले आणि दुसरी तुपाचा शिरा बनवून घेऊन आली. निर्मलाताई आपल्या मैत्रिणीकडे वाकडी नजर करून गालातल्या गालात हसत होती. काही वेळाने निर्मलाजी सुरेखाताईंना म्हणाल्या, ठीक आहे सुरेखा, आता मी निघते. पण दोन्ही सुनांनी जेव्हा हे ऐकले की तेव्हा तिच्या घरी नोटांचा ढीग आलेला आहे आणि ती एवढी मोठी श्रीमंत बाई आहे की भेट म्हणून पैसे आणि दागिने घेऊन आली आहे, हा विचार करून दोघी सुना तिच्यावर प्रेमाचे नाटक करू लागल्या. मोठी सून म्हणाली, अहो मावशी, तुम्ही आताच तर आला आहात, आता काही दिवस आमच्याकडे राहा.
आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तेव्हा धाकटी सून मीनाक्षी निर्मलाजींच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, तुम्ही इथेच राहाल तर आमच्या सासूबाईचे मन सुद्धा लागेल. नाहीतर जेव्हापासून बाबा गेले आहेत बिचाऱ्या आमच्या सासूबाई तर सतत रडत असतात. दोघी सुनांनी आणि सुरेखाताईंनी मावस सासूला थांबवण्याची विनंती केल्यावर निर्मलाजी एका रात्रीसाठी त्यांच्याजवळ थांबल्या. दोघी सुनांनी निर्मलाजींची सेवा करण्यामध्ये काही कसर बाकी ठेवली नाही. दोघींनी आपापल्या किचनमध्ये बनवलेले वेगवेगळे पाक पकवान खाल्ल्यानंतर सुरेखाताईंना सुद्धा तुपाचा शिरा खायला मिळाला. शिरा खाता खाता त्यांचे डोळे अश्रूंनी भरले, कारण हा तोच शिरा होता ज्यामुळे सुरेखाताईंना सुनेकडचे कडवे बोल ऐकावे लागले होते. रात्री जेव्हा सुरेखाताई आपल्या मैत्रिणीसोबत झोपण्यासाठी खोलीत गेल्या तेव्हा त्यांना जाणवले की आज त्या आधीसारख्या घाबरलेली सुरेखा राहिलेली नाही. आपल्या मैत्रिणीबरोबर काही वेळ घालवल्यानंतर आज त्या एक आनंदाची अनुभूती करत होत्या. दोघी मैत्रिणी आज सुनांद्वारे केलेले पाहुणचारावर आपले हसू थांबू शकत नव्हत्या. दोघी आपापसात बराच वेळ गप्पा मारत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा निर्मलाजी नाश्ता करून आपल्या घरी जायला निघाल्या तेव्हा सुरेखाताईसह दोघी सुना त्यांना गेटपर्यंत सोडण्यासाठी आल्या. सुरेखाताई त्यांना म्हणाल्या, तू मला तुझे खानदानी दागिने देऊन जात तर आहेस, पण मी ह्या दागिन्याचे काय करू? तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, हे काय विचारणे झाले का ग? अगं तुझ्या दोन्ही सुना खूप चांगल्या आहेत, पण तरीही मी तर म्हणते जी सून तुझी जास्त सेवा करेल हे दागिने तू तिलाच द्यावे, असे बोलून निर्मलाजी तर निघून गेल्या. पण जाताना त्या ज्या काम करून गेल्या होत्या त्याचा परिणाम त्याच दिवसापासून दिसायला सुरुवात झाली. दोन्ही सुनांनी सुरेखाताईचे सामान स्टोर रूम मधून काढून त्यांच्या जुन्या खोलीमध्ये नेऊन ठेवले आणि त्या खोलीला खूप चांगल्या प्रकारे सजवले. आता सुरेखाताईंना पुन्हा एकदा तीन वेळचे जेवण मिळायला लागले. दागिन्याच्या पेटीला आधीच एक कुलूप होते, त्याची चावी सुरेखाताईंनी सांभाळून ठेवलेली होती. सुरेखाताईंनी ती पेटी आपल्या कपाटात ठेवून कपाटाला आणखी एक मोठे कुलूप लावले, ज्याची चावी नेहमी त्यांच्याकडे असायची. आता दोघी सुनांनी समजून घेतले होते की त्यांची सून आता एवढ्या लवकर तर त्यांना दागिने देणार नाही. त्यामुळे दोघींनी ठरवले की दोघी आपल्या सुनेचे मन जिंकतील. त्या दिवसानंतर दोघी सुना त्या सासूबाई सासूबाई म्हणता म्हणता थकत नव्हत्या. दोघींनी आपल्या सासूची सेवा करण्यामध्ये जणू काही स्पर्धा सुरू केली होती. जिथे आधी पूर्ण घराची सफाई, भांडी, फरशीची जबाबदारी सुरेखाताईवर पडली होती, आता ती सर्व कामे पुन्हा त्या दोघी सुना करू लागल्या. दोघी त्यांच्या खाण्यापिण्याकडे खूप लक्ष द्यायला लागल्या. त्यामुळे सुरेखाताईची तब्येत पुन्हा पूर्वीसारखी चांगली झाली. आता सुरेखाताई दररोज संध्याकाळी मंदिरात जायच्या आणि तिथेच मंदिराच्या अंगणात बसून काही वेळ आपल्या मैत्रिणीबरोबर, निर्मलाजी बरोबर गप्पा मारायच्या. दोघी मैत्रिणी आपल्या बालपणीच्या आठवणी काढून हसायच्या. आता ज्या सुरेखाताई आपल्या पतीच्या मृत्यूनंतर आपले आयुष्य व्यर्थ समजायला लागल्या होत्या, त्यांच्या मनामध्ये जगण्याची उम्मीद पुन्हा जागृत झाली. सुरेखाताईंनी आपल्या मैत्रिणीला मनापासून आशीर्वाद दिला. त्यांनी विचार केला की जर निर्मला त्या दिवशी मंदिरात मला भेटली नसती तर आज मी सुनांकडून होणारा त्रास सहन करत राहिले असते. दोघी सुनांना वाटत होते की त्या पेटीत दागिने आहेत, पण त्या पेटीत पेपरमध्ये गुंडाळलेल्या दगडाशिवाय काहीही नाही, हे तर फक्त त्या दोघी मैत्रिणींना ठाऊक होते. काहीही न देता निर्मलाने मला खूप काही दिले असा विचार त्या करत होत्या की एवढ्यात त्यांच्या कानावर छोट्या सुनेचा आवाज आला, आई, हा घ्या तुमच्या आवडीचा बदामाचा शिरा आणि हे मसाले दूध. दागिन्याच्या लालसापोटी दोन्ही सुना सुरेखाताईंची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागल्या. मित्रांनो, म्हणतात ते खरं आहे, सीधी उंगली से घी नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी चाहिए, जशी सुरेखाताईंनी केली होती. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, निर्मलाताईंनी सुरेखाताईंना दिलेली ही आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा कथा चांगली वाटली असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.